A I in commerce या विषयावर आज सोमवार दिनांक एक सहा एक दोन दोन शून्य दोन चार रोजी दुपारी दोन वाजता चिंतामणराव कॉलेज ऑफ कॉमर्स,ज्युनिअर कॉलेज sangli येथे दिनेश कुडचे सर यांच्या अत्यंत महत्त्वाचे व्याख्यान संपन्न झाला. या व्याख्यानमध्ये ए आयचा वापर कॉमर्स आणि मॅनेजमेंटमध्ये कसे करायचा याचे मार्गदर्शन विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना दिला. यावेळी कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्तावना ओंकार हातेकाट सर यांनी केले, तसेच वक्त्यांची ओळख सुनील कोपर्डे सर यांनी केले. अध्यक्षीय भाषण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शार्दूल ठाकूर सर यांनी केले. तरी यावेळी महाविद्यालयाचे पर्यवेक्षक गजानन नागरगोजे हे उपस्थित होते आणि या कार्यक्रमाचे आभार वर्धमान भिलावडे सर तर सूत्रसंचालन स्वाती निरलगी मॅडम यांनी केले.
आज चिंतामणराव व्यापार महाविद्यालयामध्ये अ, एक अ, कार्यक्रम ज्युनियर विंगसाठी झाला. अ, टेक्नोवेल इंडस्ट्रीजचे श्री दिनेश कुचडे यांनी आमच्या विद्यार्थ्यांना ए आयचा उपयोग कॉमर्स या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने केला जातो किंवा केला जाऊ शकतो याविषयी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. आणि अ, मला वाटतं असे लेक्चर्स हे विद्यार्थ्यांना आपल्या पुढचं भावी करिअर घडवण्यासाठी खूप उप- उपयोगी ठरतील.
अ, आजचा प्रोग्राम खूप अ, छान होता. ए आयबद्दलची पूर्ण माहिती दिली होती. डेटा ॲनालिसिस कसा करावा आणि त्याचा भावी आयुष्यात कसा उपयोग होईल आम्हाला, त्याचीसुद्धा खूप छान माहिती दिली. आणि ए आयचा आमच्या करिअरमध्ये खूप चांगला उपयोग आहे आणि कॉमर्स फील्डमध्ये तर ए आय खूप युजफुल आहे आणि हेच फ्युचर आहे इंडियाचं. त्यामुळं खूप चांगला झाला कार्यक्रम.
अ, माझं नाव रोनक सरनोबत. आत्ता ए I related आणि डाटा ॲनालिसिस रिलेटेड जे सेमिनार दिनेश सरांनी कंडक्ट केलेला तो खूपच म्हणजे चांगला होता. त्यांनी इव्होल्युशन ऑफ टेक्नॉलॉजी ती सगळी नीट एक्सप्लेन केली आणि त्यांचा एक्सपिरियन्स जो आहे, त्यांनी जे नॉलेज इतक्या वर्षात गेन केले ते एका सेमिनारमध्ये दिसत होतं. आणि अ, यापुढे डाटा ॲनालिसिस कसा करायचा, काय काय ॲप्स वापरायचे आणि ए आय आपल्या इन जनरल करिअरमध्ये कसं वापरायचं यात मला हेल्प मिळाली आणि ते नॉलेज गेन केलं, ते मी नोट डाऊन पण केलं आणि फॉर शुअर या सेमिनारचा कुठे ना कुठे एक उपयोग झाला आहे.